Welcome to our channel. आज इथे तुम्हाला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे बघा, दसऱ्यानिमित्त मी तुम्हाला इथे मस्त अशी ॲपल बासुंदी करून दाखवणार आहे. तर इथे त्यासाठी मी म्हशीचं फुल फॅट असं दूध घेतलेलं आहे, जवळजवळ पाऊण लिटर हे दूध घेतलेलं आहे. त्यासाठी ते बघा मी दोन सेब घेतलेले आहेत. तर छान असे लालबुंद सेब आपण बघून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी बदामाचे बारीक तुकडे केलेले आहेत, चारोळी घेतलेली आहे. नंतर इथे बघा मी गरम दुधामध्ये केशरच्या काड्या टाकून ठेवलेल्या आहेत, छान आपल्या बासुंदीला रंग येण्यासाठी. नंतर इथे विलायची आणि जायफळ घेतलेला आहे, बिना साखर घालता केलेली पूड आहे ही. आणि इथे मी पाऊण वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तर इथे बघा ही सर्व तयारी मी करून घेतलेली आहे आणि तोपर्यंत इथे दूध छान तापायला ठेवलेलं आहे. म्हशीचं दूध घेतल्यामुळे ते लवकर आटतं आणि छान असं दाटसर होतं लवकर. त्या मानाने गाईचं लवकर आटत नाही, ते खूप पातळ असतं आणि म्हशीचं लवकर आळून येतं. आणि याला छान चव येण्यासाठी इथे मी एक वेलची टाकून घेणार आहे फोडून. तर सगळ्यात आधी बघा आपल्याला इथे सेबचे मस्त साल काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित इथे हे साल काढायचे आहे आणि ही प्रोसेस जरा पटपट करायची, कारण जास्त वेळ साल काढून असं आपण सेब उघडाच ठेवला तर तो लाल होतो किंवा काळा पडतो. तर अशा पद्धतीने बघा सेबचे पूर्ण इथे साल काढून घ्यायचे आहेत. दोन सेब एवढ्या दुधाला बासुंदीसाठी पुरेसे होतात. ते बघा इथे मागचं पुढचं देठ देखील व्यवस्थित मी इथे कापून घेतलेलं आहे. काही खराब असेल तर तो पार्ट देखील मी काढून घेतलेला आहे. तर इथे बघा किसणीने, मोठ्या साईडच्या किसणीने आपण हा सेब इथे किसून घेणार आहोत. तर व्यवस्थित पद्धतीने इथे किसायचं आहे आपल्याला हे सर्व. तर दोन्ही सेब आपण अशाच पद्धतीने किसून घेणार आहोत. खरं तर मला इथे सीताफळची बासुंदी करायची होती, पण मिस्टरांना मी बासुंदी करण्यासाठी सीताफळ आणायला सांगितले तर त्यांनी ते कच्चेच आणले. त्यामुळे मला सीताफळ बासुंदी कॅन्सल करून ही ॲपल बासुंदी करावी लागत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कधी ॲपल बासुंदी ट्राय केलेली आहे का ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर जर केली असेल तर कशी लागते, कारण की मी ही बासुंदी पहिल्यांदाच करत आहे. तर नेहमीचीच बासुंदी करण्यापेक्षा म्हटलं जरा काही वेगळी बासुंदी ट्राय करावी. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित इथे मी दोन्ही ॲपल व्यवस्थित किसून घेतलेले आहेत मोठ्या किसणीने. तर तोपर्यंत बघा इथे दुधाला किती छान उकळी फुटलेली आहे. तर हे दूध मी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करून ठेवलेलं आहे उकळी येण्यासाठी आणि आपली सगळी ही प्रोसेस होईपर्यंत हे दूध छान आटून येईल. आणि बाजूची साय ही जमा झाली की या दुधामध्ये परत मिक्स करायची आहे, म्हणजे अशा पद्धतीने दूध लवकर आटून येतो. तर इथे बघा पॅनमध्ये मी हे दोन्ही जे किसलेले सेब आहेत ते तोपर्यंत घालून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला हे चांगलं साजूक तूप टाकून सा दोन ते तीन मिनटासाठी हा जो सेब किसलेला आहे तो व्यवस्थित आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. तर चांगल्या पद्धतीने हा परतवायचा आहे, म्हणजे छान असा कोरडा होईल हा, त्यातलं पाणी थोडंसं कमी होईल किंवा परतल्यामुळे तो छान असा कोरडा कोरडा किस व्हायला लागेल. तर व्यवस्थित कोरडं होईपर्यंत आपल्याला हे दोन ते तीन मिनटासाठी मीडियम फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं आहे सेपला. तर व्यवस्थित हे तुपात परतायचं आहे. व्हिडिओ एकदम कमी साहित्यात केलेलं आहे. बासुंदी देखील व्यवस्थित म्हशीचं दूध घेतल्यामुळे लवकर आळून येणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ बघायचा असेल आणि माझ्या पद्धतीने तुम्हाला पण दसऱ्याला ॲपल बासुंदी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर देखील करा. आणि ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी दोन ते तीन चमचे इथे साखर घालून घेणार आहे. तर ही साखर देखील आपल्याला ह्या ॲपलमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. चांगल्या पद्धतीने ही साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे साखर व्यवस्थित मिक्स झाली की तिचा पाक होईल थोडासा आणि तो पाक पुन्हा घट्ट होईपर्यंत आपल्याला इथे हे सर्व साहित्य चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे तो जो तुमचा सेप आहे तो व्यवस्थित त्याला गोडवा देखील येईल आणि बासुंदीमध्ये त्याची चव एकदम छान लागेल. आणि साजूक तुपात चांगल्या पद्धतीने हा परतून घेतल्यामुळे तुमच्या बासुंदीला एकदम लाजवाब अशी चव येणार आहे, रंग येणार आहे. आणि तोपर्यंत बघा दूध इथे मस्त उकळी फुटती आहे आणि साय पण बघा किती जमा झालेली आहे. चमच्यावर पण इतकी मोठी साय जमा झालेली आहे की बघा तुम्ही. आणि वेलची टाकल्यामुळे दूध उकळत असताना इतका सुंदर वास सुटला आहे सगळ्या घरभर, तुम्हाला काय सांगू. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे दूध आपल्याला मध्ये मध्ये सारखं ढवळत राहायचं आहे, चमच्याने व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तोपर्यंत इथे बघा व्यवस्थित त्या साखरेचा पाक होऊन घट्ट हे असं झ झालेलं आहे तयार. तर अशा पद्धतीने याला चांगल्या पद्धतीने घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित हे कोरडं होईपर्यंत मिश्रण आपल्याला परतत राहायचं आहे. तर इतक्या स्टेजपर्यंत हे आपलं मिश्रण चांगलं कोरडं झालेलं आहे. तर इथे आपण आता गॅस बंद करून ठेवणार आहोत आणि इथे दुधाची जी साय बाजूला जमा झालेली आहे ती खरवडून पुन्हा या दुधामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. तर अशीच प्रोसेस सतत करत राहिल्याने दूध आपलं लवकर आळून येतं आणि छान अशा कढईमध्ये पसरट भांड्यामध्ये हे दूध घ्यायचं आहे. त्यामुळे सर्व बाजूंनी याला छान व्यवस्थित उष्णता मिळते आणि दूध लवकर आळतं आणि उतू देखील जात नाही. तर इथे बघा मी बदामाचं बारीक जो भुगा करून घेतलेला होता किंवा भुकटी केलेली आहे ती आणि चारोळी टाकून घेतली आहे. नंतर इथे मी वेलची पूड आणि जायफळ पूड देखील टाकून घेतलेली आहे. तर तुम्हाला इथे अजून दुसरे कोणते सुकामेवा ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे बघा मी हे केशरचं दूध देखील इथे टाकून घेतलेलं आहे. यामुळे एकदम छान असा रंग येणार आहे आपल्या बासुंदीला. तर इतकी सुंदर असं छान ॲपल बासुंदी आपली ही तयार होणार आहे. तर याला सतत असं ढवळत राहायचं आहे आणि व्यवस्थित यामध्ये हा जायफळ वेलचीचा फ्लेवर देखील ॲड होणार आहे. तुम्हाला इथे कुठला इसेन्स जर ॲड करायचा असेल तर तो देखील तुम्ही इथे ॲड करू शकतात, पण मला फक्त ही ॲपल बासुंदीच करायची आहे, त्यामुळे मी इथे कोणताही इसेन्स ॲड करणार नाही. तर इथे छान उकळी फुटलेली आहे आणि खूप जास्त आपल्याला गॅस न जाळता दुधाला अजून चांगलं घट्ट करायचं असेल किंवा आळून आणायचं असेल तर इथे बघा मी दोन ते तीन चमचे मिल्क पावडर दुधामध्ये कालवून यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि पाऊण वाटीतली थोडी साखर मी सेफमध्ये टाकली होती परतताना आणि बाकीची राहिलेली साखर मी या दुधामध्ये टाकून घेणार आहे.
तर एवढीच साखर आपण इथे वापरणार आहे, खूप जास्त गोड करणार नाही आहे, पण तुमच्याकडे जर गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण इथे वाढवू शकतात. आणि ज्यांना गूळ घालायचा आहे या बासुंदीमध्ये ते गूळ देखील घालू शकतात, पण त्यासाठी पूर्ण बासुंदी आटवून घ्यायची आहे, तिला पूर्ण गार करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये तुम्ही जो परतलेला सेप आहे तो त्यात ॲड करून घ्यायचा आहे आणि मग तुम्ही त्यामध्ये गूळ ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण बासुंदी थंड झाल्यावर तुम्ही गूळ टाकून ही बासुंदी करू शकतात. तर बघा इथे मस्त सगळं सर्व बाजूंनी हे छान मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि बासुंदी पण आटून चांगली तयार झालेली आहे. तर या स्टेजला मी इथे हे जे आपण ॲपलचं परतून घेतलेलं मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ते देखील बासुंदीमध्ये सर्व पद्धतीने चांगल्या पद्धतीने चमच्याने ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या झालेल्या नाही पाहिजे. उकळत्या दुधात टाकल्यामुळे गुठळ्या तर होणारच नाही, पण सर्व बाजूंनी ते व्यवस्थित मिक्स होण्यासाठी याला आपण चांगल्या पद्धतीने ढवळून घेणार आहोत. आणि मस्त अशी ही छान ॲपलची बासुंदी आपली तयार झालेली आहे. मला तर इथे सीताफळची बासुंदीच करायची होती, मला आणि माझ्या मुलाला आज करायचीच होती, पण कच्चे सीताफळ आणल्यामुळे आमचा तो प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही आता ही ॲपल बासुंदी या दसऱ्याला करणार आहोत आणि याचा छान असा आनंद सगळे फॅमिली मेंबर्स घेणार आहोत आणि देवाला देखील याची छान नैवेद्याच्या ताटामध्ये ही बासुंदी सर्व करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही दसऱ्याला कोणता मेनू केलेला आहे किंवा तुमच्याकडे कुलाचार वगैरे असतो का, तर ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशीच बासुंदी करणार आहात की दुसरा कोणता गोड मेनू तुम्ही करणार आहात दसऱ्यासाठी, ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि मी बनवलेली बासुंदी तुम्हाला आवडली आहे का हे देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी आता ह्या बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. थोडीशी गरमच आहे अजून बासुंदी, पण तुम्हाला जर कोणाकोणाला ही बासुंदी गरम देखील आवडते किंवा कोणाला मस्त फ्रीजमध्ये एकदम गार करून खायला आवडते तर दोन्ही प्रकारे तुम्ही ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा मी या बाउलमध्ये छान सर्व करून घेतलेली आहे. मस्त केशराच्या काड्या चारोळी यामधून छान अशी डोकावते आहे. तर वरतून मी पुन्हा इथे काजूचे थोडेसे तुकडे टाकून घेणार, सॉरी बदामाचे तुकडे टाकणार आहे. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय करा. पुन्हा एकदा शुभ दसरा. Thank you.